का कितीचं काय ठरलंय ते नंतर बोल. 17 बाऱ्या फोन करायची तुझी अशी काय गडबड पडली?
कोण फोन केले?
फोन कोण करतंय इथं? मिस कॉल दाखवू काय सगळे तुला?
आता मी झोपेत नाही उठले, माहित आहे का?
मग 17 बाऱ्या फोन कोण करतंय? त्रिशाला फोन लावता येते?
रोहन आर्यन करत असेल, मी कशाला करू?
रोहन आर्यन नाहीच बोलले मला.
हा.
माणूस कुठं गेलाय, गाडीवर आहे, पडलो पण असतो गाडीवरून मी तिथून ते तिकडं पण. त्यांना तुम्हाला सगळ्यांना काम नसलं की भांडणं लागतात. तिकडं पण एक सुरू झालंय आणि इकडं पण एक. म्हणजे तुम्हाला
मी बोलले नाही तुम्हाला तरी लागतं तुम्हाला.
तुझ्या नादी लागून माझं कुठं दिवस वाया घालवायचंय. मला जायचंय, माझं थोडं काम आहे बाहेर, बार्शीला जायचंय. म्हणलं तिला, म्हणजे काय झालं सांगतो तुम्हाला. मी गाडीवर होतो, गाडी मी चालवत होतो आणि भाऊ माग बसला होता माझा. आम्ही गेलतो किती शेत भरलं ते मोजायला, म्हणजे का की त्यांना पैसे वगैरे आणण्यासाठी गेलतो ना. आता दिवाळी किती झाली की सुरू, मग आमची काहीच नाही तयारी व्हायला आणखी. मग त्यासाठी गेलतो आम्ही पैसे आणायला. मग हिथून फोन 17 बाऱ्या फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन. गाडीवरनं पडलो असतो मी. त्रिशा बोलती, मला पण मान्य आहे, पण त्रिशाला फोन लावता येतंय का? हीच फोन करत असेल, पण आता मुद्दाम म्हणते का खरं खरं तर ती तिचा चेहरा बघून असं वाटते की ती खरंच झोपली होती. त्यामुळं मी पण जाऊ द्या, काही बोललो नाही. माझी गाडी झाली खराब त्या दिवशी, टायरच तिचा काय झालंय, फुटलंय का फाटलंय काही कळना. चलतच जातो मग काय करू. काय करतो, इथून बस भेटते शेजारच्या गावातून, तिथपर्यंत जातो असा पायी पायी. नाहीतर तिथं कोणाला तर फोन करतो पोरांना एखाद्या, सोडून या म्हणतो मला तिथपर्यंत, आणि जातो. हे आमचं गाव. गाव नाही दिसत पण घरं नाही दिसत, कारण कसं झाडी झुडपं खूप आहेत त्यामुळे दिसत नाही. सामसुमच आहे सध्या वातावरण. लोक आताशी मोकळे झालेत ना कामातून, अजून आमच्या दिवाळी सुरू झाल्याच नाहीत आणखीन. मी तर बाजार पण केला नाही. पोरांना कपडे घ्यायचे आहेत, बाजार करायचा आहे, फटाकडे घ्यायचे आहेत, सगळं बाकीचं आहे. माझं आज थोडंसं त्या तहसीलमध्ये काम आहे, तर त्या मॅडमला मी फोन केलता. तहसील चालू आहे का बंद आहे मी हे काय विचारलं नाही, पण ती मॅडम बोलली की तू ये, समक्ष ये. म्हणजे आता ते समक्ष का बोलवतात बाबा, त्यांना काय तर आपण द्यावं म्हणून वाटत असेल. 100-200 घेतात आणि मग काम करून देतात, असं आहे ना.
मोबाईल घेतला मी आणि निघालो. सगळं जंग जिंकला. मग दुसरं बाकीचं मग काय मी हे विचार करत नाही बसत. तिला म्हणलं कपडे काढून दे, माझे कपडे सापडना. सगळं प्रेस करून भरून ठेवलेलं मी, तर तिनं कुठं दुसरीकडंच ठेवला आहे आणि तिचा सगळा पसारा भरलाय त्या कपाटमध्ये. तर तिच्या साड्या असं तुम्हाला दाखवेल मी पुढच्या व्हिडिओत दाखवतो. हा, तेवढ्या गच्च साड्या भरलाय, कपाट भरलाय तसा. हे आमचं मंदिर, इकडं आमची शाळा, बारकी नाही, पूर्ण 20 एकर शेती, रान जेवढं लागतो ना तेवढ्या रानात शाळा आहे ती. तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओत, गेट आहे तो तिथं फक्त एंट्रीचा. खूप मोठी शाळा आहे, मी दाखवलंय मागं एकदा व्हिडिओमध्ये. आणि इकडं पहिली ते सातवीची शाळा रोहन आर्यनची, बंद आता कुलूप. तर तिच्याकडं एवढ्या साड्या असून कपाट भरले तरी पण मला 4000ची साडीच हवी, 5000ची साडीच हवी. मला काही जरी नसलं मी काय विचार पण करत नाही. माझ्याकडं आहेत हेच माझी, ह्याच्यावरच दिवाळी झाली समजायचं माझं. पण ती लेकरांचा विचार करावा लागतोय. मग आता बाबांना तर म्हातारे माणसं असं बघा शर्टाच्या आतून तसा बनेल घालतात, तसा तो शिवायचा आहे त्यांचा. खरं आता मला नाही समजत ते कसलं कापड काय ते म्हणतात ते, तर त्यांना सोबत न्यावं लागल. पहिलं हा घरचा सगळा यांचा करून देईल बाजार, उद्या नाहीतर परवा जाऊन रविवारीच जाईल आता सगळा रविवारी बाजार आणेल. आणि मग बाबांना एक दिवस घेऊन जाईल. म्हणजे काय करू आम्ही दुपारच्या वेळेस किंवा 4-1 वाजता म्हशीला त्यांना म्हणेल की या इकडं परत घेऊन, किंवा पूजाला थांबायला लावेल तिथे आणि जाऊन आम्ही तासभरात घेऊन येऊ धाराशिवला जाऊन. या गोष्टीचा विचार कोण करणार? आता आपण घरात करता धरता आहे, आपणच करायला हवं ना, आपणच बघायला हवं ना सगळ्या गोष्टी. मग आपल्या इच्छा माराव्या लागतात. पण बायांचं तसं नाही, 4000ची साडी हवी आणि 5000ची साडी हवी, का तर त्यांनी कामच केलं. आता काम सगळी संपली बघा शेतातली. आता कवा ज्वारीची पेरणी होणार, मग ती कुठं एक 1-2 फुटाची होणार, तेव्हा त्यात गवत येणार, मग बायांना खुरपायला वगैरे, किंवा कांदा लागवड केलंय बघा आता त्यांनी मागं, ते कांदे आल्यानंतर ते कांदे काढायचं, तशी कामं लागणार. नाहीतर मग ऊस तोडायचं. ऊस तोडायचं तर आपण जात नाही, कारण पोरांची शाळा असते आणि बाबांची पण फजिती होती ना घरी, कसं सोडून जायचं. कधीच नाही गेलो मी आतापर्यंत. हा, असं घरून येऊन जाऊन करण्यात मी करत असतो, तर करेल पण मी घरून येऊन जाऊन मध्ये. आता कामं नसले की मग करावंच लागतंय ना.
तसं थोडंसं करेल एक महिना 2 महिना, म्हणजे आपलं एक शेतातली कामं येऊपर्यंत. आता आपल्याला काय करायचं आहे आता ते नाही सांगत, ते झालं की तर सांगेल. शेती खरं जवळ असली असती ना माझी, तर मी त्यात खूप असा भाजीपाला वगैरे काय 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 केलं असतं. म्हणजे तेच रोजच्या रोज मार्केटमध्ये नेऊन विकलं असतं. मी जाऊन नाही तर स्वतः बाजारात बसून विकलं असतं, असं केलं असतं. पण कसं आपलं शेतच खूप लांब आहे, असायला हवं जवळ, मग ते सगळ्या गोष्टी शक्य आहेत. माझी गाडी <coughs> माझ्या गाडीनं वाट लावली, नाही तर टर्मनी गेलो असतो मी अर्ध्या तासात तर बार्शी. आता उशीरच लागणार मला. इथून 1 2 3 किलोमीटर असेल तो गाव, नाही 2-3 नाही, 2 1 2 असेल, 1.5-2, तेवढं पायी पायी जावं लागतं, तेव्हा तिथून बस भेटते. कोणाची गाडी आलीच तर जाईल, नाहीतर मी आता हा व्हिडिओ थांबवून फोन करेल. पोरं आमचे आहेत काय असे, त्यांना सोडा म्हणलं ना ते सोडून येतात. पण कुठं कोणाला त्रास देऊ म्हणून निघालोय का, तरी पण बघेल मी फोन करून. आमचा गाव इथून जो सुरू झाला ना, असा लांब अर्धा किलोमीटरपर्यंत आमचा गाव सुरू आहे. आणि इकडं पण असा समोर पण किलोमीटर भर आहे, माग असं आहे, रुंदी तेवढी लांबी तेवढी, परत दिसून येत नाही गाव. कारण कसं झाडे खूप आहेत. हे सोलर पॉवरचा प्रोजेक्ट, सौर ऊर्जाचा. इथली सगळी शेती लोकांची गेली त्यामध्ये. आता कुठं 2-3 लाखांना एकरला एकरी भाव दिलं. लोकांकडं कसं पैसा एवढा कधी बघितलेला नव्हता, घेतलं गडबडीनं आणि देऊन टाकलं. आता ऊसतोडीवरच लाख 1.5 लाख रुपये उचल घेतात. म्हणजे आता त्यावेळेस किती 50 एक हजार उचल असायची. मग लोकांना ते 3 लाख म्हणजे असं आपण खूपच श्रीमंत झालो असं वाटलं, देऊन टाकलं उत्सुकतेत लोकांनी. चला या व्हिडिओला इथंच थांबवतो आणि माझं काम करून येतो. बाय.